दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सालाबादप्रमाणे वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य हबप काशीनाथ बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने व वैकुंठवासी हबप हेंदर दुंडा ठाकूर व वैकुंठवासी हबप सामुबाई हेंदर ठाकूर यांनी स्थापन केलेल्या श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचे 17व्या वर्धापन दिनानिमित्त ठाकराच्या पाडा येथील हरिपाठ कीर्तन सोहळा शनिवार दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी संपन्न झाला. या प्रसंगी सकाळपासूनच विठ्ठल रखुमाई मूर्तीचे अभिषेक, पूजाविधी, भजन, हरिपाठ, कीर्तन व तदनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. विमल सुभाष चिकणे व सुभाष गंगाराम चिकणे, वडू नवघर या दाम्पत्याच्या हस्ते विठ्ठल रखुमाई मूर्तीच्या पंच अमृताने व दुधाने अभिषेक करण्यात आले. सर्वांनी उपस्थित होऊन दर्शनाचा लाभ घेतला. तसेच यावेळी प्रगती महिला मंडळ, जागृती महिला मंडळ, रेडिकल सांस्कृतिक क्रीडा मंडळ, भगवान ठाकूर प्रतिष्ठान ठाकराच्या पाडा, ग्रामस्थ मंडळ या कार्यक्रमात उपस्थित होते. तसेच डॉक्टर भगवान हेंद्र ठाकूर, डॉक्टर किशोरी भगवान ठाकूर, राजेंद्र ठाकूर, राजश्री ठाकूर, सुदर्शन हनुमान ठाकूर, जयश्री ठाकूर, मुकेश ठाकूर, सीताबाई ठाकूर, जीवन ठाकूर, सनीदास ठाकूर यांनी समस्त वारकरी संप्रदाय, मृदुंगमणी, मृदुंग वादक यांचे स्वागत सन्मान करण्यात आले. सर्व ग्रामस्थ मंडळ एकत्र येऊन या कार्यक्रमात उपस्थित होऊन दर्शनाचा लाभ घेतला.
झाली, लोकांना वेडे बनवले तुम्ही, म्हणजे पागल बनवले, आलसी बनवले. 15
ते अभंग घ्यायचं, त्यांची सोडवण्याची पद्धत त्यांच्या, कारण मी अनेक कीर्तन आपल्या परिसरातील महाराजांच्यात होतो. चातुर्मासला बाबांच्या 4-4 महिने मी सांगित होतो. विदारण.
जाऊ द्या, मनातल्या मनात म्हणतात, मोहाना लंकेत नेऊन सोडतो, काही नाही दुःख भोगावं लागेल. जे जे तुम्ही कार्य कराल ते देवाच्या देवाकरता मी करतो. केला तर होईल विठ्ठला. आम्ही हरिपाठ करतो विठ्ठला करता, आम्ही वारी करतो तेच पायी रंगा करता, विठ्ठला करताय. करावा विठ्ठला जीव भावे. ते केल्यानंतर काय होईल त्याचा परिणाम सांगतात अभंगाच्या दुसऱ्या देवाच्या रूपाने करायचे. एकच मुलगा होता, पण तो रडायचा, सारखा सारखा रडायचा. बाया काय कमी असतात का? एक भाकड गाय बाल हट्ट राज हट्टाने निघाला, पायात चप्पल, डोक्याला तेल नाही. आता श्रीमंताचं गेट फार लांब असतं ना. मी पण सांगा की दोघे आले, मीटिंग मध्ये बसले होते सर्व. झाला, काय करावं आता बायकोला टोळ.
श्री सद्गुरु ज्ञानेश्वराची. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव.
महाराज, या मनाला ताब्यात घेण्याकरता, मन मोक्षाला जाण्याकरता आम्हाला काहीतरी उपाय सांगा. महाराज सांगता, उपाय सांगतो, ऐका. याच्याकरता तुम्हाला फार अट्टास करावं लागेल, फार मेहनत करावी लागेल. आणि मेहनत करताना तुम्ही काय करा, सोपं सांगतात त्यांना संत म्हणतात आणि कठीण सांगतात त्यांना विद्वान म्हणतात. संतांची भाषा ही हृदयाची असतं आणि विद्वानाची भाषा ही मेंदूची असते. विठ्ठल. विद्वान आला ना तर सोपं ते असलेलं कीर्तन कठीण करून सांगतो. लोकांना विचारलं, कसं झालं कीर्तन? तर बोलतो, फार
देवाची द्वारी उभा क्षणभरी किनारी गेल्या. देवाची द्वारी उभा क्षणभरी किनारी गेल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
आता उठावेसे मना, येत नाही नारायण. मला काही फरकच कळत नाही. ते आरतीला आता उठावेसे मना असं बोलला की सगळे उभे राहतात. विठ्ठल.
आणि याचा अर्थ असा आहे, मन तिकडे देवाकडे गेला की त्याला उठावंसं वाटत नाही, तिथे स्थिर राहतो मन, तिथे स्थिर राहतो. आणि एकदा मन देवाकडे गेला, मनाने देवाकडे गेला की बाकी त्याला साधनेची गरज राहत नाही. येणे सोसे मन झाले हवबरी, परत माघारी येत नाही. तो एकदा तिथे गेला, चिटकला देवाच्या चरणाला, परत माघारी येत नाही बरं का. आणि परत माघारी येत नाही, दिंडीत गेला, देवापर्यंत पोहोचला पाहिजे बरं का. आपल्याला घरून फोन आला की लगेच फिरतो. भेटायला हवे. अरे येणे सोसे मन झाले हवबरी, परत माघारी येत नाही. आम्ही बोललो तरी विठ्ठल, तुकोबाराय सांगतात, आम्ही बोललो तरी विठ्ठल, पाहिलं तरी विठ्ठल आणि केलं तरी विठ्ठल. त्याचा परिणाम मन मनपणाने शिल्लकच राहिला नाही, तो देवाच्या चरणावर जाऊन करावा विठ्ठा गाठी. त्याचा परिणाम काय झाला? हा मन असा आहे ना, मी मगाशी बोलून गेलो, सगळ्यावर मासे बसतो पण इंगलावर बसत नाही. तसं मन सगळीकडे जाईल पण देवाकडे जात नाही, देवाकडे जात नाही. या पण त्याला जर तुम्ही गोडी लावली, त्याला जर अट्टाहास केला, गोडी लावली ना, या मनाचे एक निके जे देखील या गोडीच्या ठाई सोके, आणि म्हणून अनुभव सुख कौतुके दावीत जाईल. तुम्ही याला जी सवय लावाल ना तिकडे जावे. तुम्ही जर सिरियल पाहायची सवय लावली ना, तो थांबणारच नाही. भाकरी करपली तरी चालेल, पण सिरियल पाहायला जाईल. त्याला सवय लावली. जर तुम्ही जर हरिपाठाची सवय लावली ना, 3लाच भाकरी घेतो आणि 4ला हरिपाठाला. सवय लावली पाहिजे. जर एखाद्याला तमाशाची सवय लागली, तो कीर्तनाला जाणार नाही ना हरिपाठाला जाणार नाही, मधून निघेल ना तमाशाला जाईल. ती सवय तुम्ही जशी लावाल, या मनाचा एक निके म्हणजे तुम्ही जी गोडी त्याला लावाल ती गोडी त्याला लागतो आणि मग तो तिकडेच धावतो. विठाला विठाला. पण सांगतात अर्जुना असं कर, तरी गा इसे करी या आठा प्रहारा माझारी मोटके निमिष भरी दे तुझाये. या 8 प्रहार आहेत ना, सकाळचे काय सकाळचे 4 आणि रात्रीचे 4, या 8 प्रहारातला मोटक अगदी निमिषभर माझ्याकडे लाव, माझ्याकडे लाव. आणि एकदा त्याला गोडी लागली ना की तो तिथे जाईल.
आता कोठे धावे
आम्ही केला, त्याचा परिणाम असा झाला, आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया. आणि मन आपल्याला मगाशी आमचा विषय झाला, बंध किंवा मोक्षाला कारण ठरतो. पण माऊली सांगतात, जर तुम्ही अट्टास केला, बोललेत विठ्ठल, पाहिलं विठ्ठल, केला विठ्ठल, तर त्याचा परिणाम असा होईल, जेत संसार चित्र उमटे तो मनोरूपी पट फाटे, सरोवर आटे मग प्रतिमा कैसी. माऊली सांगतात त्या मनाचा मनच रूपी पट फाटून जातो. ज्या पडद्यावर आपला चित्र दिसतो ना, तो पडदाच फाटतो. जेथे संसाराचा चित्र उमटतो तो पडदा फाटतो. त्याचा परिणाम असा आहे, सरोवर जोपर्यंत पाण्याने भरलेला आपली प्रतिमा दिसते त्याच्यामध्ये, पण सरोवर आटला की प्रतिमा दिसत नाही. त्याप्रमाणे होईल, तो मन मनपणाने शिल्लक राहतच नाही, तिथे गेला. आता उठावेसे मना, आता उठावेसे मना, येत नाही नारायण. मला काही फरकच कळत नाही. त्या आरतीला आता उठावेसे मना असं बोलला की सगळे उभे राहतात. विठाला देवाकडे गेला की त्याला उठावंसं वाटत नाही, तिथे स्थिर राहतो मला, तिथे स्थिर राहतो. आणि एकदा मन देवाकडे गेला, मनाने देवाकडे गेला की बाकी त्याला साधनेची गरज राहत नाही. येणे सोसे मन झाले हवं, परत माघारी येत नाही. तो एकदा तिथे गेला, चिटकला देवाच्या चरणाला, परत माघारी येत नाही, बरं का. आणि परत माघारी येत नाही. दिंडीत गेला, देवापर्यंत पोहोचला पाहिजे, बरं का. आपल्याला घरून फोन आला की लगेच फिरतो. सोसे मन झाले हव बरी, परत माघारी येत नाही. आम्ही बोललो तरी विठ्ठल, तुकोबाराय सांगतात, आम्ही बोललो तरी विठ्ठल, पाहिलं तरी विठ्ठल आणि केलं तरी विठ्ठल. त्याचा परिणाम मन मनपणाने शिल्लकच राहिला नाही. तो देवाच्या चरणावर जाऊन स्थिर झाला आणि त्याचा परिणाम आमच्या जीवनामध्ये काय झाला, त्याचा परिणाम सांगतात अभंगाचा तिसरा.
बंधनापासून उकलल्या गाठी.